काश्मीर प्रश्न सुटतोय तर सीमा प्रश्न का सुटणार नाही? आमदार शिवाजी पाटील. बेळगाव आणि कर्नाटकामधील सीमा भागातील मराठी माणसांवर कर्नाटक सरकारनं पुन्हा एकदा दडपशाही सुरू केली आहे. आज मराठा एकीकरण समितीचा मेळावा होऊ दिला नाही. याच्या निषेधार्थ महाराष्ट्रातून सत्ताधारी आणि विरोधक यांच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. दरम्यान जर देशातील काश्मीरसारखा प्रश्न सुटतोय तर सीमा प्रश्न सुटला पाहिजे किंवा सीमा प्रश्न का सुटणार नाही, असं चंदगड मतदारसंघातील आमदार शिवाजी पाटील म्हणाले. सीमा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. अनेक सरकार आली आणि गेली, परंतु हा प्रश्न काही सुटला नाही. पण आता हा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार सकारात्मक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतची माहिती घेतली आहे. तिकडच्या सरकारशी बोलून यावर नक्कीच तोडगा निघेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका हा प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक आहे. तिकडच्या परिस्थितीची कल्पना मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून दिली आहे. त्यामुळं हा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल, असा विश्वास आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.